yawal येथील पोलीस ठाण्यामध्ये सोमवारी आदिवासी एकता परिषदच्या वतीने निवेदन देण्यात आले व तालुक्यातील एका गावातील माजी सरपंच यांनी गावातील आदिवासी समाजाच्या लहान मुलांना तसेच महिलांना जातीवाचक शिवीगाळ केली होती. त्यांच्याविरुद्ध तक्रार देऊनही गुन्हा दाखल झाला नाही म्हणून संबंधितावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी 22 जानेवारी रोजी yawal पोलीस ठाण्यासमोर उपोषणाचा इशारा निवेदनाद्वारे त्यांनी दिला आहे. नोकरीसाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील भुसावळ रोडावर बोरोले नगरात असलेल्या हॉटेल चंद्रलोकमध्ये अनुभवी निर्व्यसनी वेटर आणि कॅप्टनची आवश्यकता आहे. तेव्हा या ठिकाणी sakali 11 ते दुपारी 3 या वेळेत इच्छुकांनी संपर्क साधावा असे आवाहन व्यवस्थापकांच्या वतीने करण्यात आले आहे. yawal येथील पोलीस ठाण्यामध्ये आदिवासी एकता परिषदचे जिल्हा प्रधान यशवंत आहिरे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की दिनांक 19 ऑक्टोबर रोजी yawal तालुक्यातील एका गावातील माजी सरपंच यांनी गावातीलच आदिवासी समाजातील लहान मुलं तसेच त्यांच्या आई अशा महिला आणि मुलांना जातीवाचक अश्लील शिवीगाळ केली होती. तेव्हा त्यांच्याविरुद्ध yawal पोलीस ठाणे, DYSP कार्यालय आणि जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन देण्यात आले होते. दरम्यान संबंधित इसमाविरुद्ध कारवाई करण्यात आली नाही. तेव्हा संबंधित इसमावर कारवाई झाली नाही म्हणून येत्या 22 जानेवारीपासून yawal पोलीस ठाण्यासमोर आदिवासी एकता परिषदच्या वतीने आमरण उपोषण केले जाईल असा इशारा त्यांनी निवेदनातून दिला आहे. सदर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असे निवेदनात म्हटले आहे. सदर निवेदन देते प्रसंगी अशोक मंगल भील, यशवंत भील, देवीदास भील, आनंद भील, खंडू भील, रघु भीलसह आदींची उपस्थिती होती. काय निवेदन देण्यात आले संघटनेच्या वतीने?
मी यशवंत हिरे, आदिवासी एकता परिषदचा जिल्हा प्रधान म्हणून काम करतो. निवेदन देण्यासंदर्भात विषय असा आहे की दिनांक 19/10/2025 रोजी एका गावात, आपल्या yawal तालुक्यामधील एका गावातील सरपंच यांचे पतीने आदिवासी लहान मुलांना रस्त्याधरी जात होते, आदिवासी लहान मुले रस्त्यावर खेळत होते, तर तो सरपंच यांचे पती रस्त्याधरी जात होते, तर आदिवासी लहान मुलांना जातीवाचक शिवीगाळ व साले बिलट्यांचे पोरे रस्त्यावरच मरतात, यांचा बंदोबस्त करावा लागेल व महिलांना देखील शिवीगाळ केलेली आहे की साल्या रांडा म्हणे, पैदा करून घेतात आणि रस्त्यावर सोडून देतात, यांचा बंदोबस्त करावा लागेल असं सरपंच यांचे पतीने असं महिला व लहान मुलांना शिवीगाळ केलेली आहे व ते शिवीगाळ केलेली असता ते महिलांनी महिलांच्या अशोक मंगलविल यांना कळवले की बाबा एका व्यक्तीने, एका माणसाने असं असं शिवीगाळ केलेली आहे. तर ते ऐकून पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आले होते दिनांक 19/10/2025 रोजी. तर अर्ज दिला होता लेखी yawal पोलीस स्टेशन येथे, पण अर्ज दिलेल्यानंतर देखील कायदेशीर कार्यवाही केलेली नाही व झाली नाही, अद्यापही कारवाई झालेली नाही. म्हणून आम्ही दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी, 26 रोजी, 22 जानेवारी 2026 रोजी आम्ही yawal पोलीस स्टेशन यांच्या समोर, कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहोत आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालू राहील. आदिवासी एकता परिषद मार्फत असं आम्ही yawal पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. आपकी जय जिंदाबाद. जय आदिवासी. जय आदिवासी.
yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून 2021 पासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा 12/2025 पासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला दर भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी, आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.